आभार मानते. आजच्या या विचारमंचावरती असलेल्या पाचही जिल्ह्यातनं आलेले सगळे धर्मगुरू आणि तसंच बाळासाहेबांचे आणि वंचित बहुजन आघाडीचे हितचिंतक आणि आजच्या विचारमंचासमोर असलेले सगळे सहकारी, आजच्या या आपल्या मेळाव्याची आणि एकत्र बैठकीची पार्श्वभूमी ही निश्चितच आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आत्ता एप्रिलमध्ये येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकाही आहेत. दोन हजार चौदाच्या निवडणुकीनंतर जी काही भीती सगळ्यांच्या मनात वाय वाय वाढायला लागली होती, आता ती सर्वार्थाने एका बाजूला खरी होताना आपल्याला दिसतीये. आणि या देशाचं जे काही एक समृद्ध इतिहास आहे, समृद्ध पार्श्वभूमी आहे, भारतामध्ये वेगवेगळ्या कालखंडामुळे, इतिहासाच्या कालखंडामध्ये वेगवेगळ्या बाहेरच्या देशातनं लोकं येत गेली, वेगवेगळ्या समाजाची लोकं येत गेली आणि तो सगळा इतिहास घडत असताना भारताचं सगळं समाज जीवन हे त्याच्यामुळे खूप समृद्ध होत गेलं. वेगवेगळे धर्म इथे रुजले, वेगवेगळे पंथ इथे रुजले, त्याच्यातनं वेगवेगळ्या सांस्कृतिक चालीरीती, मग त्यात वेशभूषा असेल, वेगवेगळ्या पद्धतीने सण साजरे करण्याचं सांस्कृतिक महत्त्व असेल, वेगवेगळ्या पद्धतीने उपासना करण्याचं स्वातंत्र्य असेल आणि वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला हवी असणारी भक्ती करण्याचा स्वातंत्र्य असेल, या सगळ्या गोष्टी इथे रुजत गेल्या, वेगवेगळ्या समाजाने त्या स्वीकारल्या आणि एकमेकांच्या बरोबर ते समाज पुढे राहत राहिले. या सगळ्यांना एकत्र बांधून घेणारी एक भारतीय संस्कृती उदयाला आली, ज्याच्यामध्ये विविधता होती, डायव्हर्सिटी होती आणि ती डायव्हर्सिटीचा, त्या विविधतेचा सन्मान करत, आदर करत, ती स्वीकारत आणि ते आपले सहकारी हे मानत इथल्या भारतातली सगळी सांस्कृतिक स सांस्कृतिक अस्तित्व जे आहे ते त्याच्यामध्ये जोपासलं गेलं. मला खूपदा असा भारताचा विचार करताना असं वाटतं की हे भारताचा सगळा समाज हा एक खूप भरजरी वस्त्र आहे, ज्याच्यामध्ये अनेक प्रकारचे पोत, अनेक प्रकारचे रंग, अनेक प्रकारचे धागे, अनेक प्रकारचे डिझाईन्स हे एकमेकांमध्ये गुंफले गेलेले आहेत. एखादा धर्म म्हटला किंवा एखादा पंथ म्हटला, एखादा समाज म्हटला की तोच त्या समाजाची स्वतःची एक ओळख असते, त्याच्या श्रद्धास्थानं वेगवेगळी असतात. त्या मग काही ठिकाणी चर्चेस उभे राहतात, काही ठिकाणी मंदिरं असतात, काही ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने अनेक वेगवेगळ्या पंथाचे क प्रार्थना स्थळं उभी राहतात आणि त्या सगळ्यामधनं एक वेगळं जनजीवन तयार होत असतं. लोकांना आपल्यासाठी आपल्या जीवनाचा अर्थ साप शोधण्याचा, अर्थ सापडण्याचा, जोपासना करण्याचा, मनाला शांती मिळण्याचा एक मार्ग सापडत असतो आणि त्याच्याभोवती एक वेगळी संस्कृती पण उभी राहते.
मग ती पेहरावात दिसते, ती कपड्यांमध्ये दिसते, ती वेगवेगळ्या पद्धतीने सण साजऱ्यांकरांमध्ये दिसते, ती पदार्थांमध्ये सुद्धा दिसते आणि ती आपण सगळेजण आत्मसात करत जात असतो. म्हणजे मला खात्री आहे की जसं ज्या पद्धतीने दिवाळीमध्ये पदार्थ केले जातात आणि आवर्जून आणले जातात, ते ख्रिश्चन धर्मामध्ये पण दिवाळीचे पदार्थ केले जातात, चवीने खाल्ले जातात. आणि भारतातल्या बहुतांशी घरांमध्ये जेव्हा ख्रिसमस येतो तेव्हा एखादा केक निश्चितपणे घरात आणला जातो किंवा केला जातो. हे जे एकमेकांना स्वीकारण्याची संस्कृती आहे त्यांनी आपलं समाज जीवन खूप समृद्ध होत गेलंय. गेल्या काही वर्षामध्ये आम्ही म्हणू तेच धर्म, आम्ही म्हणू तीच भाषा, आम्ही म्हणू तेच आमचं अन्न, आम्ही म्हणू त्याच पद्धतीने प्रत्येकाने वागलं पाहिजे, विचार केला पाहिजे, कपडे घातलं पाहिजे, हे एकजिन्सी करण्याचं जे काही एक वातावरण सुरू झालंय त्याच्यातनं अल्पसंख्याक समाजाला किंवा मेनस्ट्रीमपेक्षा वेगळ्या पद्धतीने जगू बघणाऱ्या समाजाला असुरक्षित करण्याची भावना खूप मोठ्या प्रमाणावर यायला लागली. आणि त्या असुरक्षिततेच्या भावनाला कोणी संरक्षण देत असेल तर राजकीय पातळीवरती आणि देशाच्या पातळीवरती संविधान हा एकमेव गोष्ट अशी आहे की जी इथल्या विविधतेला प्रोटेक्ट करतं, इथल्या मायनॉरिटी रिलिजनला, अल्पसंख्याकांना प्रोटेक्ट देतं करतं आणि आपल्या उपासनेचं स्वातंत्र्य, भाषेचं स्वातंत्र्य, अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य हे अबाधित ठेवतं. आत्ता लोकांना म्हणजे खूप वर्ष भारताच्या चळवळीतली अशी गेली की संविधानाच्या बद्दल फक्त एक काही ठराविक समूह बोलत होता, प्राधान्याने दलित समूह बोलत होते. पण गेल्या दहा वर्षामध्ये असं झालेलं आहे की जिथे जिथे आंदोलनं होतात, जिथे जिथे मानवी समाजाच्या हक्कांसाठी आंदोलनं होतात, राजकीय हक्कांसाठी आंदोलनं होतात, धार्मिक उपासनेसाठी आंदोलनं होतात, त्या सगळ्या ठिकाणी आता संविधानाची प्रत हातात घेऊन हा आमचा हक्क आहे हे म्हणणं हे प्रत्येक ठिकाणी व्हायला लागलंय. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की दोन हजार तेवीसमध्ये महाराष्ट्रात दोन तीन फादरवरती किंवा चर्चेसवरती हल्ला करण्याचे प्रकार घडले आणि त्याचा निषेध करण्यासाठी जेवढे केवढे मोर्चे महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या ठिकाणी निघाले त्या सगळ्या मोर्चांमध्ये मोठ्या प्रमाणावरती दलित समुदाय सहभागी झाला होता. कारण अस्तित्व नाकारणं म्हणजे काय याचा सगळ्यात जास्ती अनुभव कोणाला येत असेल तर तो दलित समाजाला आणि अल्पसंख्याकांना समाजाला समाजाला येतोय. मग तो एकोणीस वीस साली झालेले C A N R C विरुद्धची आंदोलनं असतील किंवा गेल्या वर्षी महाराष्ट्रात ख्रिश्चन समुदायावरती हल्ले झाल्यानंतरची गावागावात निघालेले मोर्चे असतील, त्या सगळ्यांना आज संविधानाचं कवच होतं. कित्येक ठिकाणी मी म्हणते की आत्तापर्यंत संविधानाने आपल्याला संरक्षण दिलं, आत्तापर्यंत संविधानाने आपल्याला आपली संस्कृती जोपासण्याचं एक कवच पुरवलं. आता त्या संविधानाला स-, संरक्षित करण्याची जबाबदारी ही आपली आहे आणि ते संरक ते ते संविधान तसंच अबाधित ठेवण्यासाठी येणारा मार्ग हा लोकशाहीतनं येणारा मार्ग आहे, तो येणारा राजकीय निवडणुकांमधनं येणारा मार्ग आहे. आणि त्याच्यासाठी ज्या ज्या समूहांना आत्ता आपलं अस्तित्व, आपली संस्कृती, आपली वेगळी ओळख नष्ट होण्याची भीती वाटते आहे, त्या सगळ्या समूहांनी एकत्र येणं ही आत्ताची सांस्कृतिक आणि राजकीय गरज आहे. आणि त्या गरजेसाठी येणाऱ्या सगळ्या पुढच्या कालखंडामध्ये आपण एकत्र राहू ही मला खात्री आहे. प्रत्येक धर्माने या देशाला काहीतरी दिलंय. ख्रिश्चन धर्माचा विचार करताना, इतिहास शिकताना कायमच आपण असं शिकत गेलो की आधुनिक शिक्षण कोणी आणलं असेल आणि आधुनिक शिक्षण अगदी खेड्यापाड्यांमध्ये, आदिवासी भागांमध्ये, डोंगरदऱ्यांपर्यंत कोणी पो पोचवलं असेल तर ते ख्रिश्चन धर्माने पोचवलं हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि त्याच्याबद्दल या देशातल्या तमाम जनतेने ऋणीच राहिलं पाहिजे ही त्याच्यामध्ये माझी भावना आहे. दुसऱ्या एका गोष्ट, शिक्षणाबद्दल जितकं बोललं जातं तितक्या दुसऱ्या एका मूल्याविषयी खूप कमी बोललं जातं आणि ती म्हणजे सेवाभावाची आहे. आपण समाजाला काहीतरी देणं लागतो आणि समाजाचा सेवा करणं हाच खऱ्या अर्थाने धर्म आहे. ही शिकवण भारतभर जर कोणी रुजवली असेल तर ती पुन्हा इथे आले इथे आलेल्या आणि त्याच्याकडनं ख्रिश्चन धर्म स्वीकारलेल्या वेगवेगळ्या लोकांनी रुजवली आहे. जिथे जिथे चर्चेस आहेत, जिथे जिथे ख्रिश्चन धर्म रुजलेला आहे, तिथे वेगवेगळ्या पद्धतीने अनेक सेवाभावी कार्यक्रम चालू आहेत, अनेक संस्था चालवल्या जात आहेत. मग त्या अगदी प्रौढ साक्षरतेपासून आता वेगवेगळ्या पद्धतीने मानवी प्रश्नांच्या संदर्भात काउन्सिलिंग सेंटर्स करण्यापर्यंतच्या वेगवेगळ्या सेवा आज सगळ्या या धर्माच्या आणि या धर्मस्थळांच्या मार्फत लोकांच्यापर्यंत पोचतोय. आणि मला असं वाटतं की ही आपली ओळख, हे आपलं वेगळेपण आणि हा आपला अभिमान टिकवून धरण्याची गरज आहे आणि त्याच्याकरता आता राजकीय भूमिका घेण्याची गरज आहे आणि आपण ती सगळे घ्याल याची मला खात्री आहे. आज तुम्हाला स-, तुम्हाला सगळ्यांशी संवाद साधण्याची संधी दिली याच्याबद्दल मी पुन्हा एकदा संयोजकांचे आभार मानते.